Sanpada sector 8 मधील हुतात्मा बाबू गेनू सईद मैदानात साईभक्त प्रीमियर लीग 2025चे शानदार उद्घाटन बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये सानपाड्यातील प्रत्येक सेक्टरमधील 22 टीम खेळत आहेत. अंडर आर्म बॉक्स टाईप या पद्धतीतील 6 षटकांचा एक सामना असणार आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक 31,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 15,000 रुपये तर तृतीय पारितोषिक 7,500 रुपयांचे असणार असून यातून उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट खेळाडू, सामनावीर, मालिकावीर यांना सुद्धा बक्षिसांची लयलूट करण्याची संधी यावेळी आयोजक पांडुरंग आमले यांनी दिली आहे.
पांडुरंग आमले साहेब आमच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी आहात. या सानपाडा नगरीमध्ये जे काय कार्य होतं कलाक्षेत्राचं म्हणाल तर ते प्रत्येक वेळेस इथं क्रिकेटच्या मॅचेस घेतात, BMC वॉरियर्सच्या मॅचेस घेतात. आध्यात्मिक क्षेत्रात म्हणाल तर इथं आषाढीची दिंडी असते, इथं फार मोठा याचा दहीहंडीचा कार्यक्रम केला जातो. कलात्मक क्षेत्रात म्हणा तुम्ही बघता प्रत्येक वेळी भरगच्च त्यांचे कार्यक्रम असतात. म्हणजे सानपाडा नगरीमध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनेमध्ये म्हणलं तरी त्यांचा काय ना काय हक असतो. नुकतंच आपल्या इथं जे स्टेशन पुढलं अतिक्रमण वगैरे काढवायचं होतं, लोकांच्या समस्या होत्या. 4 दिवसापूर्वी आपल्या इथं शाळा जी जयपुरिया शाळा, त्या शाळेमध्ये काही इश्यू झाला होता. त्या ठिकाणी जाऊन जाऊन म्हणजे स्वतःच्या की बाबा पुढच्याशी काय भांडणं होतील किंवा काय वैर होईल याचा विचार न करता धडाडीने जाणारा माणूस, लोकांच्या हाकेला जाऊन जाणारा माणूस, आमचे लहान बंधू आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर वाढदिवस दरवर्षी फार मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. यावर्षी आमचे ज्येष्ठ बंधू, त्यांचे भाऊ, त्यांचं निधन झाल्यामुळे नवरात्रीच्या ह्याच्यात यावर्षी आम्ही तो वाढदिवस म्हणजे अल्प प्रमाणात साजरा करतोय. आता राहिला इथं क्रिकेटचे सामने घेतला. क्रिकेट ही अशी एक सांघिक भावना असते, यामध्ये कुठलाही जाती, धर्म, भेद वगैरे काही नसतो. बौद्धिक, शारीरिक सगळ्या प्रकारचं कौशल्यपणा लागतं. आपली जी पुढची पिढी आहे त्या पिढीला एक चांगलं मार्गदर्शन व्हावं, सुदृढ मुळे आपली तरुण मुलं तयार व्हावी. आज बघतो व्यसनाधीनाकडं इकडं तिकडं आपली मुलं गेलेली आहेत, पण हे खेळ असा एक असतो, मग क्रिकेट असो कुठल्याही प्रकारचा खेळ असो, मैदानी खेळ आहेत. मैदानी खेळामुळे तुमच्या शरीराची, तुमच्या संयमाची, तुमच्या बुद्धीची, सगळ्याची इथं म्हणजे कुवत झोकली जाते. त्याप्रमाणे हा इथं कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमालाही आमच्या खूप शुभेच्छा. मी स्वतः एक संघ मालक आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत विसाजी लोके साहेब, ते पण दुसरे संघ मालक आहेत आणि कर्ते करविते इथे आहेत. सगळ्या टीमला, ह्या कार्यक्रमाला आणि वैयक्तिक आमले साहेबांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग आमले साहेब बीजेपीचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत आणि आमचे विसाजी लोके साहेब हे शिंदे सेना म्हणजे शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. माझ्या हिशोबाने शहरचे उपप्रमुख आहेत. दोघंही येणाऱ्या इलेक्शनमध्ये खूप तयारी करतायत. त्यांच्या मागं लोकांचं पाठबळ खूप चांगलं आहे. या दोन्ही भावी नगरसेवकांना पाच माझ्यातर्फे शुभेच्छा.
प्रथमतः आमच्या युतीतले आमचे सहकारी, माझे मित्र पांडुरंग आमले यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त त्यांनी आज साई भक्त प्रीमियर लीगचं आयोजन केलं आहे. मला वाटतं चौथं पर्व आहे आणि सानपाडा सेक्टर्स प्रीमियर लीग मधून प्रेरणा घेऊन त्यांनी प्रत्येक सेक्टरमधून दोन दोन संघ घेतले आहेत. त्यामुळे अख्खा सानपाडा याच्यामध्ये समाविष्ट झालंय. त्यामुळे एखाद्याचा स्वभाव पाहायचा असेल तर त्याच्यावर खेळ खेळलं तर त्याचा स्वभाव आपल्याला ऑटोमॅटिक समजतो. तर त्यांनी अख्ख्या सानपाड्याला एकमेकांचा परिचय होऊन देण्यासाठी एक जे आज ह्या क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना निरोगी आयुष्य लाभो आणि भविष्यात आमच्यासोबत त्यांची राजकीय वाटचाल यशस्वी हो ही त्यांना खूप वाढदिवसादिवशी शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही साईभक्त प्रीमियम लीग घेत आहे, परंतु या वर्षी साईभक्त प्रीमियम लीग घेण्यामागचं आमचं दुसरं कारण म्हणजे आमचे थोरले बंधू हे नुकतेच आकस्मिक निधन त्यांचं झालेलं आहे ऑक्टोबरमध्ये. त्यामुळे आम्ही आमच्या वाढदिवसानिमित्त साधून हा कार्यक्रम घेत असतो आणि वाढदिवसाचं नियोजन पण आमचं मोठं असतं, परंतु यावर्षी आम्ही ते न करता एक त्यांना आठवण म्हणून त्यांचं स्मृती चषक 2025 साईभक्त प्रीमियम आम्ही ते घेत आहोत. आणि यावर्षी आमची विशेष संकल्पना म्हणजे संपूर्ण सानपाडा यामध्ये खेळत आहे. दरवर्षी आम्ही फक्त सेक्टर वाईज घेतो, सेक्टर 7 किंवा 8 यामध्ये असतात, परंतु यावर्षी आम्ही सानपाड्यातील सर्व सेक्टर यामध्ये घेतो. प्रत्येक सेक्टरमधली दोन दोन टीम आणि या दोन टीमचे आम्ही संघ मालक म्हणजे सानपाड्यातील सगळे समाजसेवक जे वेगवेगळ्या माध्यमातून सानपाड्यामध्ये समाजसेवा करत आहेत. काही त्यामध्ये इच्छुक उमेदवार आहेत, काही भावी नगरसेवक, काही माजी नगरसेवक आहेत, काही आमचे मित्र नुकतेच त्यांनी आता सांगितलेलं आहेत विसाजी लोके साहेब, ते आमचे माजी परिवहन विभाग त्यांच्याकडे होतो, परिवहन खातं त्यांच्याकडे होतं, समिती होती. म्हणजे चांगल्या चांगल्या क्षेत्रातील लोक आहेत आणि पुढील काळामध्ये नक्कीच ते सानपाड्याचा चांगला विकास करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि असे सर्वांना घेऊन आम्ही करतो, ज्यामध्ये आमचे मित्रपक्ष सुद्धा आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यांनी झोकून काम केले आणि आमदार मंदाताई म्हात्रे यांना निवडून दिलेलं आहे. आणि खरोखर कुठेतरी मैत्रीची भावना आम्हाला पुढे सुद्धा जपायची आहे. त्या भावनेतून आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन हा कार्यक्रम करत आहे. आणि त्यांनी सुद्धा आम्हाला उदंड प्रतिसाद, कुठलाही वेळ न दवडता अगदी क्षणाचा विलंब त्यांनी मला सांगितलं की हो, आम्ही संघ मला होण्यास तयार आहे. आणि खरोखरच सानपाड्यातली एकी काय आहे, सानपाड्यातील समाजसेवकाची एकी त्यांनी दाखवून दिलेली आहे. म्हणून सामन्याला अजून चांगली रंगत येणार आहे. या सामन्यामध्ये आम्ही 3 विजेते काढणार आहे. प्रथम विजेत्याला आम्ही 21,000 रुपये, द्वितीय विजेत्याला 15,000 रुपये आणि तृतीय विजेत्याला आम्ही 7,500 रुपये. त्याशिवाय अनेक पारितोषिक आम्ही देत आहोत, ज्यामध्ये आकर्षक ट्रॉफीज त्यामध्ये आहेत.
Best bowler, best batsman, best fielder आणि त्याचबरोबर उत्कृष्ट खेळाडू अशी अनेक बक्षिसं आहेत. पुढील काळामध्ये सुद्धा आम्ही अशा प्रकारचं स्पर्धेचं नियोजन चांगल्या प्रकारे करू आणि या सर्व समाजसेवकांचा मला अशीच साथ लाभेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. एकूण 16 संघ यामध्ये आहेत आणि सानपाड्यातील सगळ्या सेक्टरमध्ये सगळ्यामधून खेळत आहेत. सेक्टर त्यामध्ये 3 असो, 5 असो, 4 असो, 7, 8, सेक्टर 1, सेक्टर 10 असे सर्व आमच्या इथे संघ खेळत आहेत.